कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
विसर्जित पीओपी मूर्तींचं साहित्य पुन्हा वापरता येईल का, अशी उच्च न्यायालयाने विचारणा केली आहे. गणेशोत्सवात चाकरमान्यांना दिलासा मिळालाय. केंद्राकडून छदामही न मिळाल्याने मराठी भाषकांमध्ये नाराजी आहे. आरबीआयने ही बँक बंद केली आहे. थायलंड आणि कंबोडियाच्या सीमेवर का तणाव निर्माण झाला? आशियाई एरोबिक्समध्ये महाराष्ट्र कन्यांचा दुबईत डंका होतोय. आलियाने पहिल्याच भेटीत असा प्रश्न विचारला की रणबीर थक्क झाला. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज पंचवीस जुलै, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे विसर्जित पीओपी मूर्तींची. पीओपीच्या लहान अथवा मोठ्या मूर्तींच्या विसर्जनानंतर मूर्तीसाठी वापरलेलं साहित्य पुन्हा वापरता येईल का, याबाबत तज्ज्ञांची आणि वैज्ञानिकांची समिती गठीत करावी, पीओपीच्या पुनर्वापराबाबत निर्णय घ्यावा, असे आदेश न्यायालयाने राज्य सरकारला दिलेत. यासोबत शाडू मातीच्या मूर्तीच्या वापराला चालना देण्यासाठी व्यापक जनजागृती करण्याची गरजही न्यायालयाने व्यक्त केली. उच्च न्यायालयाने केवळ सहा फुटांपेक्षा अधिक उंचीच्या पीओपी गणेश मूर्तींचं विसर्जन समुद्र आणि नैसर्गिक जलप्रवाहांमध्ये करण्यास गुरुवारी परवानगी दिली. विसर्जन हे कृत्रिम तलावात करण्यात यावं, तसंच शाडू मातीच्या मूर्ती वापर करावा. या मुद्द्यावर व्यापक स्वरूपात प्रबोधन आणि जनजागृती करावी, असंही न्यायालयाने नमूद केलं. त्यासोबतच गणेशोत्सव मंडळ, संघटना यांनीही पर्यावरणपूरक मूर्ती अथवा सहा फुटांपेक्षा कमी उंचीच्या मूर्ती स्थापन कराव्यात. पर्यावरणाचं नुकसान होणार नाही, पर्यावरणाचा समतोल साधला जाईल, यासाठी मूर्तीचं विसर्जन कृत्रिम तलावात होईल याची काळजी घ्यावी, असंही न्यायालयाने म्हटलं. पीओपी मूर्ती उत्पादक मूर्तिकारांनी मूर्तीच्या मागील बाजूला स्पष्ट दिसेल अशा ठळक लाल रंगाने चिन्ह करावं. स्थानिक स्वराज्य संस्थांनी सार्वजनिक मंडळांची नोंदणी करताना त्यांची मूर्ती पीओपी आहे की नाही याची माहिती घेऊन विसर्जनाचा आराखडा आणि व्यवस्था करावी, असेही आदेश न्यायालयाने दिलेत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे गावात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठीची. गौरी गणपती सणासाठी ग्रुप पद्धतीने आपल्या गावात जाणाऱ्या गणेश भक्त प्रवाशांसाठी एस टी महामंडळाने तीस टक्के प्रवासी भाडेवाढ केली होती. त्यावर गणेश भक्त कोकणवासीय प्रवासी संघाच्या वतीने आंदोलनाचा इशारा दिला होता. अखेर परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी तीस टक्के भाडेवाढ मागे घेतली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ गेली सत्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त काळ सर्वसामान्य जनतेला सुरक्षित आणि किफायतशीर प्रवासी सेवा देत आलंय. महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला फायदा तोट्याचा विचार न करता दैनंदिन प्रवासाबरोबरच सण, यात्रा, उत्सव, लग्नकार्य यासाठी एस टी वेळेवर उपलब्ध करून दिली जाते. विशेषतः गणपती उत्सव, आषाढी यात्रा, होळीचा उत्सव यासाठी प्रवाशांच्या मागणीनुसार गट आरक्षणसाठी मोठ्या प्रमाणात बसेस उपलब्ध करून दिल्या जातात. यंदा देखील मुंबई आणि उपनगरातील चाकरमानी प्रवाशांच्या मागणीनुसार तब्बल पाच हजार जादा एस टी बसेस गणपती उत्सवासाठी सोडण्याचं नियोजन एस टीने केलंय. विशेष म्हणजे त्यामध्ये शासनाने दिलेल्या अमृत ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी असलेल्या सर्व सवलती लागू असतात. प्रवासी केवळ एकेरी आरक्षण करीत असल्यामुळे परतीच्या प्रवासात एस टी बस मोकळ्या आणाव्या लागतात. त्याचा प्रचंड मोठा आर्थिक फटका एस टीला बसतो. सण उत्सवासाठी राज्यभरातील इतर ठिकाणाहून बसेस एकत्रित करून प्रवाशांना उपलब्ध करून दिलेल्या असतात. त्यामुळे स्थानिक पातळीवर बसेसची कमतरता निर्माण होते. हे लक्षात घेता हा तोटा आणखीन वाढला जाऊ शकतो. तोटा कमी करण्यासाठी एकेरी गट आरक्षण करणाऱ्या प्रवाशांच्या तिकिटावर तीस टक्के भाडेवाढ करण्याचा निर्णय महामंडळाने नाईलाजाने घेतला होता. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मराठी भाषेच्या अभिजात दर्जाची. केंद्र सरकारने विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला. त्याला नऊ महिन्यांचा कालावधी पूर्ण होतोय, तरी केंद्राकडून अभिजात मराठी भाषेच्या विकासासाठी एका छदामाचीही योजना आतापर्यंत जाहीर करण्यात आली नाही. यामुळे मराठी भाषकांमध्ये प्रचंड नाराजीचे सूर उमटलेत. राज्याने केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर त्यासाठीचे लाभ कोणते मिळतील यासाठी मराठीच्या व्यापक हितासाठी असंख्य वेळा केंद्राकडे विचारणा केली. मात्र त्याला अद्याप प्रतिसाद मिळाला नसल्याचं समोर आल्याने केंद्राच्या मराठी भाषेबद्दलच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह लागलंय. केंद्र सरकारने मराठी भाषेला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर राज्यात जल्लोष करण्यात आला. निवडणुकीतही राजकीय पक्षांनी लाभ घेतला. मात्र या निर्णयानंतर आता नऊ महिने उलटत असताना केंद्र सरकारने अभिजात मराठी भाषेच्या विकासासाठी आपल्या अंदाजपत्रकात कोणत्याही योजनेची, त्यासाठी लागणाऱ्या निधीची तरतूद केली नाही. दरम्यान राज्याच्या मराठी भाषा विभागाने अभिजात दर्जा मिळाल्याच्या पार्श्वभूमीवर राज्यात अभिजात मराठी भाषा सप्ताह दरवर्षी साजरा करण्यासाठीचे आदेश जारी केले. त्यावर भाषा, साहित्य आदी क्षेत्रातील तज्ज्ञांकडून आक्षेप घेतले जात आहेत. केंद्राची योजना असताना त्यासाठी एकही रुपयांचा निधी का आला नाही याचा जाब केंद्राला विचारायचं सोडून राज्याच्या पैशावर केंद्राच्या योजनेचा सप्ताह राज्यात कशासाठी साजरा केला जातोय असा सवाल केला जातोय.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कर्नाटकच्या कारवार अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचा परवाना रद्द केला आहे. हा निर्णय तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आला, ज्यामुळे हजारो खातेदारांमध्ये घबराट पसरली आहे. आरबीआयच्या मते बँकेची आर्थिक स्थिती खूपच खालावली होती. पुढे व्यवसाय चालवण्याची कोणतीही व्यवहार्य शक्यता नव्हती. आता ही बँक कोणत्याही प्रकारचं बँकिंग काम करू शकणार नाही. कारवार अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या सुमारे ब्याण्णव पूर्णांक नऊ टक्के खातेधारकांना त्यांची संपूर्ण ठेव रक्कम मिळेल, परंतु ही सवलत फक्त त्यांच्यासाठी आहे ज्यांची एकूण ठेव रक्कम पाच लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी आहे. त्यांना ठेव विमा आणि क्रेडिट गॅरंटी कॉर्पोरेशन अंतर्गत संपूर्ण रक्कम परत केली जाईल. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे थायलंड आणि कंबोडियामधील तणावाची. थायलंड कंबोडिया सीमेवरील तणाव पुन्हा एकदा धोकादायक टप्प्यावर पोहोचलाय. दोन्ही देशांचं सैन्य समोरासमोर आहेत. गोळीबार आणि रॉकेट हल्ल्यात नऊहून अधिक नागरिकांनी आपले प्राण गमावलेत. थायलंड आणि कंबोडियामधील सीमावादाने हिंसक वळण घेण्याची ही पहिलीच वेळ नाही, पण यावेळी हे प्रकरण अधिक गंभीर होत चाललंय, कारण दोन्ही बाजूंच्या सैन्याने पूर्ण ताकदीने आघाडीवर आहेत. राजनैतिक चर्चेऐवजी कृतीच्या मार्गावर आहेत. थायलंडच्या सुरीन प्रांत आणि कंबोडियाच्या ओड्डार मिंचे प्रांताच्या सीमेवर ता मुएन थॉम मंदिर नावाचं एक प्राचीन मंदिर आहे. या भागात दोन्ही देशांमध्ये बऱ्याच काळापासून वाद आहे. मंदिर कोणाचं आहे यावर गेल्या अनेक वर्षांपासून संघर्ष सुरू आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. सौदी अरेबियातील दुबई येथे नुकत्याच पार पडलेल्या फिसाफ आशियाई एरोबिक्स आणि हिपहॉप स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये सहा भारतीय मुलींनी कौतुकास्पद कामगिरी केली आहे. त्या महाराष्ट्र कन्या मुलींनी फिटनेस एरोबिक्स आणि स्पोर्ट्स एरोबिक्स या क्रीडा प्रकारात एकूण बावीस पदकं जिंकली आहेत. त्यामध्ये सोळा सुवर्ण आणि सहा रौप्य पदकांचा समावेश आहे. शिवाय हिपहॉपमध्ये एका करंडकावर आपलं नाव कोरलंय. विजेत्या त्या सहाही मुली ठाण्यातील श्री मा विद्यालय या शाळेच्या विद्यार्थिनी आहेत. त्या सर्व विद्यार्थिनी प्रशिक्षक रोहिणी गाडगीळ यांच्याकडे सराव करतायत. सांची तावडे, साची पटेल, पंथी पोकर, यज्ञी घाडीगावकर आणि अमूल्या राणे अशी या मुलींची नावं आहेत. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे रणबीर कपूर आणि आलिया भटची. रणबीर कपूर आणि आलिया भट जोडी आजच्या काळातील सर्वात चर्चेत असलेल्या बॉलिवूड जोडप्यांपैकी एक आहे. दोन हजार चोवीस मध्ये रणबीरने आलियाला पहिल्यांदा भेटल्याच्या वेळेबद्दल एक मनोरंजक किस्सा सांगितलाय. रणबीरने एका मुलाखतीत सांगितलं की जेव्हा मी आलियाला पहिल्यांदा भेटलो तेव्हा तिने विचारलं, किशोर कुमार कोण आहे? हा प्रश्न ऐकून मी आश्चर्यचकित झालो. ज्येष्ठ दिग्दर्शक महेश भट यांची मुलगी असूनही आणि इंडस्ट्रीशी संबंधित असूनही आलिया हिंदी चित्रपटसृष्टीतील सर्वोत्तम गायकांपैकी एक असलेल्या किशोर कुमारांना ओळखत नव्हती.
रणबीर पुढे म्हणाला, कलाकार विसरले जातात, नवीन कलाकार येतात, म्हणूनच आपण आपली मुळे विसरू नये. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.